या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस दे लक्षात ठेवा तरबूज आहे हा अनाजी पंत आहे मी भर सभागृहामध्ये सांगितलं होतं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धवसाहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्या वेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केले त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील सोमाजी पंत असतील मोरो पंत असतील आणखीन रावजी पंत असतील हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि छम्माजी महाराजांचा छळ केला पण तो छळ महाराष्ट्राचा आजही थांबलेला नाही या इतर सभागृहामध्ये आजच्याच युगातला अनाजी पंत बसलेला आहे हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं या तरबूजाबद्दल सांगितलं होतं